नमस्कार, मी भगवा जाधव आणि आपण पाहत आहात Lokparivartan news live. मी आहे सध्या वसमत नांदेड हायवे नॅशनल हायवेवर आहे आणि सध्या जालना अंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण चालू आहे आणि त्याच अनुषंगाने आज वसमत ते मालेगाव रस्त्यावर हा मराठा समुदाय हा गिर मोठ्या संख्येने बसले आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी की ह्या महिला आहेत, ह्या महिला किती मोठ्या संख्येने बसलेल्या आहेत. आज मनोजदादा जरांगेचा उपोषणाचा सहावा दिवस आहे, तरी पण या उपोषणाकडे सरकारने पाठ फिरवलेली आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत बोलण्यासाठी, आपण त्या महिलाकडून जाणून घेणार आहोत. मला सांगा, हे तुमचं
आमचं दोन दिवसापासून उपोषण चालू आहे. रात्रंदिवस आम्ही इथं बसलेले आहे.
हं. हं.
जरांगे पाटीलासाठी आम्ही रात रात्रंदिवस इथे बसलेले आहेत.
हं. बरं, आता सरकारनं हे उपोषण दिलं नाही, नेमकं सरकारच्या भूमिकेकडे कसं बघता तुम्ही?
शिंदे साहेबांनी आम्हाला आमची खूप फसवणूक केलेली आहे.
हं, हं, हं.
त्यांना देतो म्हणले, आरक्षण दिलं नाही.
हं, हं. बरं ताई, आता किती दिवस बसणार तुम्ही उपोषणाला?
आम्हाला जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटत नाही.
महिलांची भूमिका आहे की जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणून हटणार नाहीत. काही लहान मुलं, शाळेतील लहान मुलंसुद्धा या उपोषणामध्ये सामील झालेले आहेत. बेटा, तू शाळेमध्ये शिकतो, कितीला आहे तू?
सातवीला.
हां, बरं, काय कशासाठी या ठिकाणी बसला आणि काय मागणी काय असेल तुझी?
आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्ही आरक्षणासाठी या रस्त्यावर उतरल्या.
बरं बरं, सरकार आरक्षण देत नाही, मग आता शिक्षणाचं तुझं कसं होणार? काय आरक्षण मिळाल्यावर काय होणार कसं?
आरक्षण मिळेपर्यंत आम्ही शाळेत पण जाणार नाही.
बरं, किती विद्यार्थी आलेत बाळा तुझे?
आम्ही आमची बक्कळ जण आल्या, दहा बा म्हणजे व सगळी शाळा आली.
विद्यार्थी विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेली. पूर्ण रस्ता काल जवळपास सकाळी सहा वाजल्यापासून पूर्ण हा रस्ता ज जाम केलेला आहे. महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात आहे. ताई, तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसला आहात, मला सांगा कसं बघता सरकारच्या भूमिकेकडे? आरक्षण सरकार देत नाही.
सरकारनं पूर्णपणे मराठ्यांची किंवा जरांगे दादांची पूर्ण फसवणूक केलेली आहे आणि आमच्या दादाची जास्तीत जास्त अशी प्रकृती बिघडत आहे.
हं.
त्याच्यामुळे मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी किंवा आमदारांनी सगळ्या पुढे यावं, आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
हं.
आमचा पूर्ण मराठा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे, कारण की आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही जर आमच्या मुलाबाळांना शिकवलं तर त्याचा काही एक फायदा होत नाही, कारण की ते बुद्धीच्या बळावर जरी पुढे जात असले तरी आमचे लेकरं आरक्षणामुळे मागे यायले. तर म्हणून आम्हाला हक्काचं, आमच्या अधिकाराचं आरक्षण हवं आहे आणि आमच्या दादांची तब्येत जास्तच खालावली खालावत चाललेली आहे, त्यामुळेही आम्हाला आरक्षण हवं आणि सरकारनं त्याच्या प्रकृतीची काळजी घेते घेऊन आम्हाला आरक्षण जास्तीत जास्त लवकरात देण्याचे प्रयत्न करावे.
हं, हं. हं. दुसरा मुद्दा आहे, वीस तारखेला अधिवेशन घेऊन सरकार आरक्षण देतो म्हणते, विश्वास वाटतो का?
आम्हाला सरकारचा विश्वास वाटतच नाही, कारण की आमच्या दादाची तब्येत त्याच्यावर जर तेवढा विश्वास आम्ही टाकूनच वाराणसीपासून समजा वापस आलो आणि आज जर त्याच्यावर विश्वास जर टाकला तर आमच्या दादाची आज प्रकृती आम्हाला तशी दिसतच नव्हती.
हं, हं.
म्हणून आमचा सरकारवर आधी अजिबात समजा हे राहिला नाही, विश्वास राहिला नाही. त्यामुळं आमच्या दादांची तब्येत, आमचे दादा जे आदेश देतील त्याचप्रमाणे आम्ही वागणार. आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमची महिलांची संख्या असो वा पुरुष मंडळाची संख्या असो, आम्ही रस्त्यावरून हटणार नाही. आमचा पूर्ण मराठा बांधव दादांच्या सोबत हर वेळी राहणार.
आणि विद्यार्थी महिला म- मुलींची सुद्धा लहान मुलांची संख्या या म- आंदोलनामध्ये सहभागी झालेली आहे. बेटा कितीला असतो?
मी आता सहावीला आणि ती आता आठवीला.
बरं बाळा, तू आ- या आंदोलनामध्ये सहभागी झाला, कसं वाटतंय तुला आरक्षण? अ,
आम्हाला आरक्षण द्यावं वाटतं.
बरं, आरक्षण म्हणजे सरकारनं दिलं नाही, मग आता हे शाळा बुडाली तुझी, मग
शाळेचं काही नाही, आमच्यात एवढी गुणवत्ता असून सुद्धा आम्ही माघार आहोत. आम्हाला आरक्षणामुळे माघार आहोत, तर त्याचा शिकून काय फायदा?
हम्म, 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 हम्म,
त्यामुळे आम्हाला इथं आम्ही इथे काल सकाळपासून आम्ही इथं बसलेलो आहोत. आम्ही सरला म्हणजे खोटं बोलून आम्ही इथं आलेलो आहोत आणि आम्हाला असं वाटतं की आम्हाला सरकारनं आरक्षण द्यावं आणि आमच्या मागण्या सर्व पूर्ण कराव्या. आमचा वाहक तिथे नऊ दिवस झालं बिना अन्नपाण्याचा त्याग करून तो तिथे बसलेला आहे आणि आम्हाला त्याची प्राकृ प्राकृती सहन होत नाही.
हम्म,
म्हणजे ते तसं हे करतात ना, त्यामुळे त्यांची तब्येत खूप घालावलेली आहे.
हम्म. हम्म. बाळा तू कितीला आहे?
मी आता सहावीला आहे.
बरं, तुझं नाव सांग.
माझं नाव आदिती बालाजी कराळे आहे. आम्ही येथे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर इथे रस्ता रस्ता रोको आंदोलन करत आहोत. जे सरकारने आम्हाला धोका दिलाय, सरकारनं आम्ही मुंबईला आलो तेव्हा आश्वासन केलं की आम्ही दोन चार दिवसात आंतरवलीसह पूर्ण महाराष्ट्र राज्यातील गुन्हे मागं घेऊ. त्यातील आंतरवलीतला सोडा, आंतरवलीतला महाराष्ट्रातला तर सोडा, आंतरवलीतला एकही गुन्हा मागे घेतला नाही. तिथे आंतरवलीतील माझ्या माता बहिणींवर लाठीचार्ज झाला. सरकारला थोडं जरी लाज वाटायला पाहिजे की त्यांना आया बहिणी कोणी आहे की नाही. सरकारनं थोडं तरी गांभीर्यानं घ्यायला पाहिजे. मराठा समाज कधी एकजूट होत नाही आणि एकदा एकजूट झाला तर फेमिकॉलच्या जोडाप्रमाणे एकजूट होतो. कोणी ओढून जरी काढलं तरी मराठा समाज बाजूला होत नसतो. सरकारला एवढाच इशारा आहे की मराठा समाजाला वीस तारखेच्या अधिवेशनात मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा मांडून सख्या सोयरा कुणबी नोंदी ज्यांना सापडल्या त्यांच्या सख्या सोयऱ्यांच्या कायद्यानुसार जसे अंमलबजावणी करावी.
बाळा तू काय काय सांगशील?
मी सातवीला आहे. माझे नाव वैष्णवी सोपान कराळे आहे. आम्ही इथे रस्ता रोको आंदोलन करत आहोत.
हम्म, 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 हम्म.
आम आमचा वाहक तिथे नऊ दिवस झाला उपोषणासाठी बसला आहे. आम्हाला जेव्हा पंच्याण्णव टक्के मार्क असतात तेव्हा आम्ही मागच पडतो, नोकरी लागत नाही, काय होत नाही. आणि जेव्हा ओबीसीवाल्यांना सत्तर मार्क पडले तरी ते त्यांना नोकरी लागते, आम्ही मागच पडतो.
कसं आहे का? या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या, परत या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकसुद्धा, ज्येष्ठ महिलासुद्धा उपस्थित आहेत उपोषणामध्ये. काकू, तुम्ही उपोषणामध्ये सहभागी झाला, तुम्ही सांगा उपोषणामध्ये सहभागी झाला, सांगा काय कशासाठी सहभागी झाला, तर काय सरकार
हां, उपोषणामध्ये सहभागी जरांगे पाट जरांगे पाटलाच्या मागणीसाठी हां, त्याची मागणी पूर्ण केली तरच मराठा इथून उठणार नाही तर उठणार नाही.
मागणीसाठी बरं बरं. त्या महिला किती गावच्या आहेत, कुठून आल्यात महिला तुम्ही?
फक्त गिरगावच्या आहेत.
गिरगावच्या.
हो, गिरगावच्या.
तर हे होते मराठा आंदोलक आणि या मराठा आंदोलकांनी पूर्ण हा रस्ता हायवे मागील दोन दिवसापासून जाम केलेला आहे. सरकारच्या भूमिकेकडे संशयाकडं संशयानं बघत आहेत आणि यांना आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मराठा समाजाची भूमिका आहे की आम्ही चक्का जाम करणार आहोत आणि आंदोलन मागे घेणार नाही, अशी या मराठा आंदोलकाची भूमिका भूमिका आहे. जवळपास एकाच गावातील नागरिक या ठिकाणी रस्त्यावर येऊन थांबलेले आहेत. सरकारने जोपर्यंत आरक्षण दिलं नाही तोपर्यंत हा रस्ता आम्ही उठवणार नाहीत, अशी इथल्या आंदोलकांनी भूमिका घेतलेली आहे. भगवान जाधव, हिंगोली.